जालना नांदेड समृद्धीत भूसंपादित झालेले शेतकरी चार फेब्रुवारीनंतर टोकाचे पाऊल उचलणार, दिलीप राठी जमीनधारक. जालना नांदेड समृद्धी महामार्गात भूसंपादित झालेल्या जमिनीला योग्य भाव मिळत नसल्याने शेतकऱ्यांनी गेली सात दिवसापासून धरणे आंदोलनाला सुरुवात केली आहे. शासन प्रशासन देखील आमच्या आंदोलनाची आणि मागण्यांची दखल घेत नाही असा आरोप देखील शेतकऱ्यांनी केला आहे. येत्या चार फेब्रुवारीपर्यंत आमच्या मागण्या मान्य न केल्यास टोकाची भूमिका घेणार असल्याचा इशारा देखील शेतकऱ्यांनी दिला आहे. या संदर्भात शेतकऱ्यांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी रवी शिकारे यांनी.
जालना नांदेड समृद्धी महामार्गात भूसंपादित झालेल्या शेतकऱ्यांनी देवमूर्ती या ठिकाणी आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. गेली सात दिवसापासून या ठिकाणी त्यांनी धरणे आंदोलन के सुरू केलेले आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो की मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी बांधव जे आहे ते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच या ठिकाणी महिलांनी देखील ठाण मांडलेलं आहे, हे आपण पाहू शकता. आपल्यासोबत काही शेतकरी बांधव आहेत, आपण त्यांशी संवाद साधणार आहोत. सर, काय सांगाल नेमकं तुम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे, काय आपली भावना आहे?
आत्मदहनाचा इशारा देऊन बारा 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 दिवस उलटले. मग दरम्यानच्या काळात दखल न घेतली गेल्यानं आम्ही धरणे आंदोलन सुरू केलं. आम्ही देवमूर्तीचे होतो. आता पुऱ्या परिसरात तीन तालुक्यातील म्हणजे प- मंठा, परतूर आणि अं, जालना तालुक्यातील सर्व शेतकरी इथं ब- धरण्याला बसले. कवडीमोल भाव आहे. जिथं दोन कोटी द्यायचे तिथं वीस पंचवीस लाख, जिथं पन्नास लाख द्यायचे तिथं दहा बारा लाख, जिथं पंचवीस लाख द्यायचे तिथं बारा तेरा. काय चा चाललंय? आम्हाला आमचा रास्त भाव द्या ना.
प्रमुख मागणी काय आहे आपली?
रास्त भावाची मागणी, जास्त नाही.
बर,
आम्ही मागू, अं, कुणालाही वाटतं आपल्याला ब- जास्तीत जास्त मिळालं पाहिजे, पण जे मार्केट रेट, जर आम्हाला इथली जमीन एक एकर घ्या अं, पंचवीस लाखात गेली, आम्हाला पंचवीस लाखात मिळाली पाहिजे ना, नाही तर तुम्ही घेऊन द्या बाजूला.
या संदर्भात तुम्ही शासनाला, प्रशासनाला काही निवेदन दिलेली आहे?
एकवीस निवेदनं, सात बैठका, वेगवेगळे अं, अधिकारी, मुख्यमंत्री, तत्कालीन आताचे अं, संबंधित खात्याचे मंत्री, पालकमंत्री, सगळ्यांबरोबर झालो. तेव्हा आम्ही काय होतं माणूस माहिती आहे का, काहीच एकदा मार्ग सापडत नाही, कोणी दखल घेत नाही. जसे नक्षलवादी कसे तयार होतात, मला वाटतं जर पाच तारखेनंतर दखल दखल नाही गेली तसं काही प्रकार इकडे बघायला मिळेल.
जिल्हाधिकाऱ्यांनी या ठिकाणी काही भेट वगैरे केली, तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला?
नाही नाही, बिलकुल नाही. त्यांनी दोन अधिकारी त्यांचे खालचे प- पाठवले, पण ते चर्चेसाठी नव्हे, अं, समजून घेण्यासाठी की काय प्रकार आहे, पण ते आलेले नाही. अं, खोतकर साहेबांनी वारंवार प्रयत्न केले. आता ता- तुमच्यापूर्वी येऊन गेले, इथून बोलले, अं, स- आणखी काही पत्रकार मित्र होते, पण पाच अं, वाजेपर्यंत येतो म्हणले.
बर,
आले तर मला वाटतं काहीतरी सोल्युशन निघेल आणि एक सकारात्मक, आम्ही सकारात्मक आहोत.
त्यांनी काही आश्वासन दिलं का खोतकर साहेब?
खोतकर साहेबांनी आश्वासन दिलं, पण मला काय आहे, अं, यंत्रणा ही आहे, कलेक्टर जोपर्यंत हलत नाही त्या कुणीही आश्वासन देऊन काही उपयोग होणार नाही. तर त्यांनी येऊन आम्हाला काय आश्वासन देणं, नका देऊ मूल्यांकनाचं आश्वासन. आम्ही फेरमूल्यांकन करतोय किंवा आम्ही याच्यात बदल करतोय किंवा अन्याय होणार नाही, एवढं जरी लेखी आश्वासन देतो की तुमच्या माध्यमातून मी म, जाहीर करतो की आम्ही माघार घेऊ, आम्हाला कुणालाही वेठीस धरायचं नाही. पण एक लक्षात घ्या, दोनशे आत्मदानाचा इशारा केला. माझं कुटुंब, मी माझी ला लहान ना ते सगळे आम्ही आत्मदानाला जाणार आहे. आणि जर का एका कुटुंबानं जरी केलं, मला वाटतं पूर्ण महाराष्ट्र पेटेल. ते आम्हाला करायचं नाही आणि ते होऊ द्यायचं नसेल तर
तुम्ही प्रशासनाला चार तारखेपर्यंत अल्टिमेटम दिलेला आहे, त्यानंतर नेमकं आपली काय भूमिका असणार?
चार तारखेच्या मध्यरात्रीपर्यंत आम्ही शांत आहोत. मध्यरात्रीनंतर काय घडेल, काय आमच्या डोक्यात आणि मनात इतकं काहूर माजलंय की काय निर्णय होईल सांगता येत नाही. गुरं ढोरं माझ्याकडे चारशे गाई आहेत. गाई गुरं शेळ्या मेंढ्या गा गाडी बैलांना आम्ही तिथं जाणार आहोत. कलेक्टर ऑफिसमध्ये मुलाबाळांसह जाणार आहोत. तुम्ही महिलांशी बोलले तर तुम्हाला त्यांच्या भावना लक्षात येतील आणि काहीही होऊ शकतं.
या ठिकाणी आपल्यासोबत आणखी काही शेतकरी आहेत. दादा, काय सांगाल नेमकं, तुम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहात, काय नेमकं आपली भावना आहे?
आमची भावना एवढीच आहे, आज मूल्य जे असन चालू रेटण्याच्या पर पाच पटनं आम्हाला पैसे मिळायला पाहिजे. याच्यानंतर आम्ही जरी जमीन जर बाजूला घ्यायला गेलं तर आम्हाला आज भेटत नाही पंचवीसच्या भावानं.
दादा, काय सांगाल नेमकं, काय मागणी आहे आपली? मागणी काय? या ठिकाणी आपण पाहू शकतो काही महिला वर्ग देखील आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. अ, ताई, काय सांगाल नेमकं, तुम्ही या ठिकाणी आंदोलनाला बसले आहात, काय नेमकं आपली मागणी आहे?
आमची जमिनी चालल्या, आमचे घरचे इथं उपोषणाला बसलेले आहे, तर आम्ही पण ते आत्मदान करणार, तर आम्ही पण कशाला जागा इथं? आमची पण मुलं बाळ घेऊन आम्ही पण त्यांच्यासोबत आत्मदान करायला तयार आहे.
बरं, प्रशासनानं काही दखल घेतली का आतापर्यंत?
नाही घेतली, काहीच दखल नाही.
ताई, काय सांगाल नेमकं, काय मागणी आहे?
आम्ही सुद्धा आमच्या पतीसोबत अ, निवेदन करणारे, त्यांच्यासोबत सुद्धा आम्ही भरणारे, आमचे लेकरं बाळं घेऊन सनी. त्यांनी आठ दिवस झाले आमच्या इथं माणसं समजा अ, उपोषणाला बसलेले आहेत. त्यांनी काही योग्य तो काहीच निर्णय घेतलेला नाही. त्यांनी आतापर्यंत घ्यायला पाहिजे होता ना.
या ठिकाणी महिला वर्गाने देखील उपोषणाला अ, बसलेल्या आहेत. त्यांनी इशारा दिलेला आहे की आमच्या जमिनीला योग्य भाव न मिळाला त्यांच्या पतीबरोबर आम्ही देखील आत्मदहन करणार असल्याचा इशारा या महिलांनी दिलेला आहे. रवी शिकारे, जालना नायक डिजिटलसाठी जालना.